बीडमधील काही व्यावसायिक सामाजिक चळवळीतली मंडळी आहे आणि आज पहिल्या दिवशी जी रेग्युलर रेल्वे सुरू होत आहे त्याच्याबद्दलच आपल्याला त्यांचं मत जाणून घ्यायचं आहे. प्रथमतः जी रेल्वे आता रेग्युलर मध्ये सुरू होत आहे त्याचा व्यावसायिक दृष्ट्या कसा फायदा होणार आहे?
नक्कीच बीड जिल्हा हा आपण म्हणायचो कायम दुष्काळी जिल्हा आहे. या ठिकाणी रेल्वेचं जाळं जिल्ह्यामध्ये नगण्य होतं, पण आज या ठिकाणी रेल्वे बीड शहरामध्ये, बीड शहरासाठी बीड ते अहिल्यानगर सुरू होते. याच्यासाठी नक्कीच व्यावसायिक लोकांसाठी आणि उद्योगधंद्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल.
नक्कीच काही सामाजिक चळवळीतलेही या ठिकाणी लोक आहेत, त्यांचं काय म्हणणं येतं आणि या रेल्वेचा फायदा कशा पद्धतीने बीडकरांना होईल याबद्दलचं मत जाणून घेऊ. आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोकजी येडे आहेत आणि त्यांचं याबद्दल म्हणणं काय आहे?
खरं तर हे बीड जिल्ह्याचं स्वप्नपूर्ती आहे. या बीड जिल्ह्यामध्ये आमचे आजोबा म्हणायचे, बीड जिल्ह्यात आपल्या बीडाला आगीन गाडी येणार आहे. आजी म्हणायची आगीन गाडी येणार आहे, ते तर गेले. वडील म्हणायचे आता लवकरच येणार आहे, वडील पण वारले आणि माझंही बघता बघता 5 पासून 55 झालो. आज या 55व्या वर्षी बीड शहरामध्ये रेल्वे येते, हा खूप आनंदाची गोष्ट आहे. या दुष्काळी भागामध्ये या बेरोजगारांचा, हा बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा, बेरोजगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज ह्या रेल्वे लाईनला जोडल्याच्या नंतर नक्कीच या जिल्ह्यामध्ये व्यवसाय वाढतील, रोजगार, युवकांना रोजगार भेटेल आणि या बीड जिल्ह्याचं नाव अलौकिक झाल्याशिवाय राहणार नाही. अशी ह्या बीड जिल्ह्याला ह्या जोडलेल्या रेल्वेनं नक्कीच येणारा भावी काळ चांगला असेल आणि सुखद असेल.
वा वा वा. यानंतर बीड शहरातील काही रहिवासी आहेत, आपण त्यांचं या रेल्वेबद्दलचं म्हणणं जाणून घेऊ. आता बीड पासून नगरपर्यंत दैनंदिन रेल्वे सुरू होणार आहे, याबद्दल बीड शहरातले नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
बीड शहराचा नागरिक म्हणून मला आनंद वाटतो. बीड ते नगर हे रेल्वे सुरू होणार आहे. काही गोष्टीसाठी जे शेतकऱ्यासाठी भाव इथं भेटत नाही शेतकऱ्यासाठी, म्हणून शेतकरी माझे बांधव कुठेतरी नगरला जातील, तिथून मुंबईला जातील, पुण्याला जातील. हे माझ्या शेतकऱ्या भाव बंधुवासाठी आणि बहिणीसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. जे शेतकरी आहेत ते भाजीपाला इथं भाव भेटत नाही शेतकऱ्याला, म्हणून ते मुंबईला, नगरला किंवा पुण्याला जाण्याची सोय व्हायला लागली. मला बीडमध्ये रेल्वे आला म्हणून खूप आनंद होतोय.
नक्कीच या ठिकाणी ग्रामीण भागातील देखील काही रहिवासी आहेत. तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव लिंबारोळे.
तुम्हाला जवळच रेल्वे स्थानक कोणतं आहे?
राजुरी.
आणि राजुरीहून तुम्हाला जर मुंबईला जायचं म्हणलं, तुम्ही आता यापुढे कसं जाणार?
रेल्वेने जाणार ना. एवढी सुविधा जर 50 वर्षाचा संघर्षाने जर रेल्वे आज आपल्या बीडला येते, आणि आपण त्याचा फायदा नाही घ्यायचा म्हणल्या मग काय करायचं? नक्कीच या रेल्वेचा फायदा घेऊ आणि उद्योगधंदे जे आम्ही व्यापारी लाईन मध्ये जे काम करतो, तर आम्हाला रेल्वेचा नक्की फायदा होणार आम्हाला.
व्यापार लाईन मध्ये नेमकं तुमचा व्यवसाय कोणता आहे?
आमचा आडत दुकानाचा व्यवसाय आहे. तर आम्हाला इथून जे आमचा कडधान्य आहे, हे आम्हाला वाशी मार्केट असेल किंवा नगर मार्केट असेल असं पाठवायला आम्हाला सोपं जाणार आहे.
यांचं असं म्हणणं आहे, आमचा गहू, आमची ज्वारी, आमची बाजरी, आमचा मूग, मटकी पॅकिंगने मुंबईला जाणार.
बिलकुल बिलकुल. जे जे आपण 30 किलो, 20 किलो, 50 किलोचे पॅकिंग करून आपण नगर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी मोठ्या बाजारपेठात आपण पाठवू शकतो.
तसं तुम्ही ठरवलंय का की आता रेल्वे रेग्युलर सुरू होणार आहे आणि या माध्यमातून आता आपल्याला व्यवसायामध्ये प्रगती होऊ शकते?
बिलकुल. या रेल्वेमुळे उद्योगधंदे वाढणार आहेत, लोकांना हाताला काम भेटणार आहे आणि त्याचा नक्कीच बीड जिल्ह्याला याचा फायदा होणार आहे.
रेल्वे स्थानक हे बीड पासून थोडस अंतरावर आहे.